सर्वात प्रथम मी सर्व पत्रकारांचं आणि सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच मनापासून स्वागत करतो जिल्हा प्रमुख म्हणून ही माझी पहिलीच प्रेस आहे आणि या पहिल्याच प्रेस मध्ये मी सांगू इच्छितो सन्माननीय दीपक केसरकर साहेबांनी मला पद दिलेलं आहे आणि या पदाचा वापर नक्कीच मी समाजकार्यासाठी लोकांच्या हितासाठी करेन आणि सन्मान केसरकर साहेबांना जे अपेक्षित काम आहे ते मी निश्चितपणे ते काम करून दाखवेन मी बघाशी माझ्या सत्कार प्रसंगी बोल की सर्वात छोटा कार्यकर्त्यांचा सन्मान त्या माझ्या होणार होणाऱ्या संघटनेत केला जाईल प्रत्येकाला या पक्षात इज्जत मिळेल आणि ज्या काय येणाऱ्या भविष्यात निवडणुका आहेत त्या दीपक नेतृत्वाखाली त्या निवडणुका त्या मतदारसंघात लढवल्या जातील आणि जास्त काही ना हो, तर सांगेल ते पंचवीस वर्ष आम्ही हम करतोय आणि सगळेच पत्रकार त्यांच्या जवळ त्यांनी पाहिलेलं आहे आमची काणखोन्याची पद्धत किंवा लढवलेल्या निवडणुका अशा पद्धतीने निवडणुक्या लढवल्या अशा जिंकल्या त्याच पद्धतीस आताचं काम केलं जाईल सतरा जिल्हा परिषद मध्ये आणि तीन शहरामध्ये ही संघटना योग्य प्रकारे बांधली जाईल आणि निश्चितपणे येणारे काय ज्या नवक होतील निश्चितपणे आमचे उमेदवार तयार असतील युतीचा निर्णय हा भाई घेतील मी मगाशी दोन तीन वेळा सांगितलं भाईंच्या शब्दाबाहेर आम्ही जाणार नाही पण एक कार्यकर्ता म्हणून माझं मत आहे की आम्ही आज सतरा जागांवर जिल्हा परिषद तसेच शहरातल्या सगळ्या जे नगरसेवकांच्या ह्याच्यावर आम्ही ले निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहोत पण भविष्यात जे भाई निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल ते काही व्हावग नाही पण आम्ही प्रत्येक ठिकाणी आणि सक्षम उमेदवार साठी आम्ही तयारी करत आहोत आणि तयारी करू आणि मी जाता जाता एवढंच सांगेन कि येणाऱ्या भविष्य काळात शिवसेना पक्ष या मतदारसंघात एक नंबर असेल ते येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला निश्चितपणे पाहिलं तर छोट्या जाणी सत्कारासाठी तेवढी तुडुंब गर्दी झाली खरोखरच मनाला आनंद देऊन जाणारी एक घटना होती आणि पुढच्या वेळेला जेव्हा आम्ही भाईच्या नेतृत्वाखाली जेव्हा मेळावा घेऊ तेव्हा सुद्धा हे मेळाव्या सुद्धा असेच कार्यकर्त्यांनी खर्च भरलेले असतील सन्मान राणे साहेबांनी सुद्धा या पदासाठी काम केलं पद देण्यासाठी सहभाग होता होतो सन्मान निरने साहेंचे सुद्धा मी आभार मानतो सन्मानिय सगळेच पद अशोक दळवीजी असतील आणि मन मोकळेपणाने हे पद सोडलं मला बोलले फोन केला सांगितलं माझ्या आशीर्वाद तुझ्या पाठीशी मी दळवी साहेबांचे सुद्धा मनापासून आभार मानतो तसेच पुराची नावं घेत नाही एखादं नाव चुकून राहून सगळ्यांनीच मला सपोर्ट केलेला आहे आणि आता आमचे बाबू कुर्तळकर असतील मोरे मॅडम असतील शहरात एक त्यांचं नेटवर्क आहे आणि त्यांना सुद्धा एकत्र घेऊन शहरात मी मला बोल ही संघटना आहेच ती आणि अधिक मजबूत करण्यासाठी आमचे निश्चितपणे प्रयत्न राहतील नारायण राणे आहेत नितीन मोरुजकर आहेत दोडामारचे आमचे तालुक अध्यक्ष आहेत गणेश प्रसाद गवस हे सुद्धा चांगल्या प्रकारे काम करत आहेत त्यांना सुद्धा माझं पाठबळ नेहमी राहील एवढे त्या ठिकाणी मी सांगतो पहिलीच प्लेस आहे जास्त काही बोलत नाही आणि इथंच सांगतो